नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजनेचा नव्या एका व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्री तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला एक कमेंट आली होती, ती कमेंट आम्ही तुम्हाला वाचून दाखवून त्याच्यावरती एक्सप्लेन एक सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला एक बांधवांची कमेंट आली होती, ती कमेंट आपण वाचून तुम्हाला ते स्क्रीनवर पण कमेंट दिसेल, ती कमेंट आहे आणि त्या कमेंटवरती आपण थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि ही कमेंट काय आहे ते आपण वाचूया. तर सर, मी दोन नोव्हेंबरला दोन हजार चोवीस दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीसला ऑनलाईन अर्ज केलेला आहे. पाच एच पी पंप मला पाच जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सातबाराला बोर किंवा विहीर लावलेली नाही, त्यामुळे त्रुटीमध्ये आलं होतं. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, दोन नोव्हेंबर रोजी यांनी फॉर्म भरला होता. ठीक आहे, दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी फॉर्म भरला होता. पाच जानेवारीला यांचा फॉर्म व्हेरीफाय झाला आणि त्यांना ते त्रुटीमध्ये आलं, तर त्यांची विहीर ही सातबाराला लावलेली नव्हती. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी काय केलं, सी एस सी केंद्रावर जाऊन ऑनलाईन सातबारा अपलोड केली. त्यानंतर बोरवेलची नोंद होती. त्यानंतर तीन दिवसामध्ये त्यांची त्रुटी मुक्त झाली. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, लक्षात घ्या, यांनी दोन नोव्हेंबरला अर्ज केला, त्यांच्या फॉर्मची छाननी ही पाच जानेवारीला झाली, म्हणजेच तीस बत्तीस दिवसानंतर त्यांच्या फॉर्मची छाननी झाली आणि छाननी झाल्यानंतर त्यांनी जे त्रुटी आली त्या त्रुटीमध्ये त्यांची सातबारा त्रुटीमध्ये आली. मग त्यांनी दोन दिवसामध्ये त्यांची त्रुटी ते सातबारा सी एस केंद्रावर जाऊन भरली आणि त्यांची म्हणजेच बघा पाच जानेवारीला भरले आणि त्यांची त्रुटी ही तीन दिवसामध्ये त्यांची त्रुटी आहे ती त्रुटीमधून मुक्त झाली. ठीक आहे. तर म्हणजे तीन दिवसामध्ये त्यांची रेक्टिफिकेशन झालं आणि तीन दिवसाची त्रुटी झाल्यानंतर त्यांनी त्यांना लगेच दिव काही दिवसांमध्ये म्हणजेच अर्ज पुढे गेला व कंपनी निवडण्याचं ऑप्शन आलं. ठीक आहे. आणि सात जानेवारी दोन हजार पंचवीसला म्हणजेच सात ते आठ दिवसामध्ये कंपनी निवडली व कंपनीवाले त्यांना तीन दिवसामध्ये पंप फिटिंग करतो असं म्हटले. ठीक आहे. आणि त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर पण दिला आहे, पण आपण ते मोबाईल नंबर होल्ड हे केला आहे, ब्लर केला आहे. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना तीन दिवसामध्ये जे आहे ती त्यांना पंप फिटिंग करून देणार होते, सॉरी तीस दिवसामध्ये पंप फिटिंग करून देणार होते असं कंपनी म्हटली होती, पण त्यांचं अजून काही आलेलं नाही, त्यांनी असं कमेंट केली होती. तर शेतकरी बांधवांनो, आपण आताच पाहिलं की अर्ज केल्यापासूनची प्रोसेस आहे ती त्रुटीमधून आल्यापासून आणि कंपनीशी संपर्क झाल्यापासून सुद्धा तुम्हाला तीस दिवस लागतात. तर त्यांनी असं म्हटलं होतं की आमचे जी सोलार आहे ती तीस दिवसामध्ये बसवणार असं म्हटले होते, पण अजून काही संपर्क झालेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण असं होत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला काही अजून प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा, नाहीतर तुम्ही एम एस सी बी ऑफिसला जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की कंपनीनं आतापर्यंत आमचं जे इन्स्टॉलेशन आहे ते केलं नाही तर आम्ही काय करावे आणि किती दिवस लागणार, काय वेळ लागणार, तुम्ही तिथं पण जाऊन चौकशी करू शकता. पण आपल्याला कमेंटद्वारे जे बांधव आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतायत की सर माझं दोन दिवसामध्ये त्रुटी म्हणजे तीन दिवसामध्ये त्रुटी माझी हे क्लिअर झाली, म्हणजे त्रुटीमधून बाहेर निघाल. तर आपल्याला एक कळालं की तुमचा जर अर्जाची दुरुस्ती असेल आणि तुम्ही जर अप्लाय केला तर तुमचे दोन ते तीन दिवसामध्ये त्रुटी ती दुरुस्त केली जाईल. तर आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर भेटलं शेतकरी बांधवांनो. तर तुमचा बी तुम्ही काही चेंज करायचा असेल, तुम्हाला काही त्रुटी असेल, तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केला असेल तर तुम्हाला तीन दिवस म्हणजेच तीन दिवसामध्ये म्हटलं तर पाच दिवसापर्यंत तुमची त्रुटी ही त्या त्रुटीमधून बाहेर येऊ शकतं आणि तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन हे दहा दिवसापर्यंत राहू शकतं असं त्यांनी पण म्हटलेलं आहे की आम्ही दहा दिवसापर्यंत वेंडर सिलेक्ट केला. तर तुम्ही पाहू शकता की काही बांधवांनी आपल्याला कमेंट केली होती की जे सोलारचं ऑप्शन आहे, जे वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आहे ते किती दिवसापर्यंत राहू शकतं. तर बांधवांनो, तुम्हाला हे ऑप्शन आहे ते सात ते आठ दिवसापर्यंत राहू शकतं, त्यांनी असं त्या कमेंटमध्ये मी म्हटलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की जे प्रोसेस आहे थोडी डिले आहे, त्यामुळे तुम्हाला पण अडचण येऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण घेऊन येत असतो, त्यामुळे शेतकरी बांधवांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.